नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि मित्रांनो मजेत असायलाच पाहिजे. छोटंसं आयुष्य आहे, अगदी आनंदाने आपण ते घालवायला पाहिजे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आजचा जो मार्केटचा परफॉर्मन्स होता तो एकंदरीत कसा राहिलेला आहे आणि त्याचसोबत दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल ह्या ठिकाणी मी तुम्हाला माहिती देणार आहे. कारण जर तुम्ही ह्या ठिकाणी स्विंग ट्रेडिंग करत असाल तर ही जी काही माहिती आहे किंवा हे जे काही तुम्हाला पॉईंट्स मी आज सांगणार आहे ते खूप जास्त तुमच्यासाठी ह्या ठिकाणी काय आहेत, इम्पॉर्टंट आहेत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ कशाला दौडायचा, डायरेक्टली आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो सर्वप्रथम मित्रांनो आज निफ्टी जर बघितलात तर सोमवारी मार्केट बंद होताना निफ्टी ज्यावेळेला आज ओपन झाला साधारणतः 23,570वर ओपनिंग झाली निफ्टीची आणि पूर्ण दिवस 92 पॉईंटच्या तेजीने निफ्टी हा काय झाला ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना आपल्याला दिसलेली आहे. तसं बघायला तर निफ्टी थोडासा साईडवेजच राहिला, एका ठराविक रेंजमध्येच ह्या ठिकाणी ट्रेड करत राहताना आपल्याला दिसला. बँक निफ्टीचा जर विचार केला तर 438 पॉईंटच्या तेजीने आज बँक निफ्टी ह्या ठिकाणी बंद झालेला आहे आणि ह्या ठिकाणी बघू शकता 50,194ची ओपनिंग आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही क्लोजिंग बघितलीत मित्रांनो तर ह्या ठिकाणी साधारणतः झालेले आहे 50,473ची 438 पॉईंटच्या तेजीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी बंद होताना दिसला. म्हणजे मार्केटमध्ये जे काही ट्रेंड्स होते ते एकंदरीत ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह होते. आता आपण ह्या ठिकाणी मित्रांनो पाहूया की आजचे जे काही इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत दोन स्टॉक्सबद्दल ते काय आहेत. सो सर्वप्रथम मित्रांनो जे अपडेट आलेले ते आलेलं आहे वेदांता लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, बऱ्याच वेळेला मी चर्चा केलेली आहे, वेदांता ही जी काही कंपनी आहे ती एक काय आहे, मायनिंग कंपनी आहे आणि करंट प्राईस जे आहे ते 453 रुपये 75 पैसे ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे आणि कंपनीचा डिव्हिडंड यील्ड खूप जास्त हाय आहे, म्हणजे डिव्हिडंड किंगसुद्धा असं ह्या कंपनीला ह्या ठिकाणी म्हणलं जातं. सो मित्रांनो आता आपण पाहूया की ह्याच्याबद्दल काय इम्पॉर्टंट अपडेट आलेला आहे. सो मित्रांनो ब्रोकरेज हाऊसेस जे आहेत ते वेदांतावर खूप जास्त बुलिश आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की येत्या काही दिवसांमध्ये वेदांता ह्या ठिकाणी काय करू शकतो, 644 रुपयांचे ह्या ठिकाणी टार्गेट्स टच करू शकतो. म्हणजे साधारणतः 48% रिटर्न आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. 48 ते 50% रेंजमध्ये आपल्याला रिटर्न्स ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो आता आपण पाहूया चार्टवर की का हे म्हणजे हे जे काही त्यांनी जे काही विधान केलेलं आहे ते कितपत योग्य आहे. सो मित्रांनो ह्या ठिकाणी मी सर्वप्रथम काय करतो, वेदांताचा ह्या ठिकाणी चार्ट ओपन करतो मंथली टाइम फ्रेमचा. सो मंथली टाइम फ्रेमवरती मित्रांनो बघू शकता स्टॉक जो आहे तो ऑलरेडी लाईफ टाईम हायला आहे 452 रुपयाच्या आसपास. ओके, आणि जर खाली तुम्ही व्हॉल्यूम्स बघितलेत मित्रांनो तर व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी आपल्याला काय होताना दिसत आहेत, ह्या ठिकाणी ड्रॉप होताना दिसत आहेत आणि स्टॉकचं प्राइस काय होते, वर जाताना दिसतंय. सो ही एक सिम्पल टेक्निकल मेथड आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता की स्टॉकचं प्राइस वर जात आहे पण व्हॉल्यूम्स पडत आहेत, म्हणजे ह्या ठिकाणी हळूहळू काय केलं जातं आहे, स्टॉक जे आहे ते सेल केले जात आहेत. ओके, आणि मार्केट कंडिशन ज्या काही सध्या आहे त्यामुळे हा स्टॉक काय होतोय ह्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसत आहे. अर्थातच मंथली टाइम फ्रेमवरती एक साधारणतः ह्या ठिकाणी इन हॅमर कॅन्डल बनताना आपल्याला दिसते, जी एक बुलिश सेंटिमेंट आपल्याला दाखवते. पण माझ्या मते मित्रांनो स्टॉक जो आहे तो ऑलरेडी लाईफ टाईम हायला आहे. सो ह्यामध्ये एंट्री करण्यापूर्वी तुम्ही खूप जास्त म्हणजे ह्या ठिकाणी विचार केला पाहिजे. माझ्या मते तर ह्या ठिकाणी एंट्री न करण्यातच ह्या ठिकाणी भलाई आहे, कारण ऑलरेडी स्टॉक खूप जास्त वाढलेला आहे आणि कोणत्याही पद्धतीचे जे काही पॅटर्न्स आहेत, टेक्निकल पॅटर्न्स आहेत ते ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत. सो स्टॉक ह्या ठिकाणी खूप जास्त वाईटरित्याने ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, ह्या ठिकाणी क्रॅश होऊ शकतो. आणि व्हॉल्यूम जर बघितले मित्रांनो तो व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी काय आलेले आहेत, पडताना आपल्याला दिसत आहेत, खूप ड्रॉप होताना आपल्याला दिसत आहेत. सो हा स्टॉक खूप जास्त रिस्की आहे ट्रेड करण्यासाठी.
डिव्हिडंडसाठी जर तुम्ही हा स्टॉक खरेदी करणार असाल तर डेफिनेटली खरेदी करू शकता, बट ह्या ठिकाणी तुम्हाला लॉंग टर्मसाठी ह्या ठिकाणी काय राहावं लागेल, इन्व्हेस्टेड राहावं लागेल. आणि ज्यावेळेला स्टॉकमध्ये एक चांगला क्रॅश येईल त्यावेळेला आणखीन स्टॉक्स तुम्हाला ह्या ठिकाणी बाय करावे लागतील. ओके, सो आता मी बघूया मित्रांनो नेक्स्ट जे काय अपडेट आहे ते काय आहे. सो मित्रांनो जे काही नेक्स्ट अपडेट आहे ते आलेलं आहे ह्या ठिकाणी NBCCच्या स्टॉक प्राईसबद्दल. ओके, सो मित्रांनो NBCCबद्दल तुम्हाला माहीतच आहे. तर ही जी काही कंपनी आहे ती एक काय आहे मित्रांनो ह्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे जिथेपर्यंत मला माहिती आहे. ओके, सो ह्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता की मंथली टाईम फ्रेमवरती ह्या ठिकाणी एक चांगला पॅटर्न आपल्याला बनताना दिसत आहे. ओके, सो ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की कंपनीला जे काही कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, नवीन कॉन्ट्रॅक्ट्स ह्या ठिकाणी मिळालेले आहेत. तब्बल 70 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी ग्रीड कंट्रोलर ऑफ इंडियाकडून ह्यांना मिळालेलं आहे. आणि मित्रांनो ह्या कॉन्ट्रॅक्टच्या न्यूजमुळे ह्या स्टॉकमध्ये थोडीशी ह्या ठिकाणी चांगली बाईंग येताना आपल्याला दिसत आहे. ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं हा ब्लू झोन जो होता मित्रांनो तो एक ह्यासाठी काय होता, रेजिस्टन्स झोन होता जो ऑलरेडी ह्याने ब्रेक केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी मंथली टाईम फ्रेमवरती ह्या ठिकाणी आपल्याला एक कॅन्डल दिसते, ती एक हॅमर टाईप कॅन्डल आपल्याला दिसते जी खूप जास्त ह्या ठिकाणी ह्यूज बाईंग आपल्याला दाखवते. खालची जर तुम्ही लोअर शॅडो बघितलीत तर ती फार मोठी शॅडो आहे, म्हणजेच बायर्सनी खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी खरेदीदारी केलेली आहे असं आपल्याला दिसतंय. विकली टाईम फ्रेमवरती बघितलं तर मित्रांनो ह्या स्टॉकने ब्रेकआउट दिला, थोडंसं कन्सॉलिडेशन केलं, स्टॉप लॉसेस हिट केले आणि पुन्हा एकदा हा स्टॉक काय करतो, रिटेस्ट करून आपला जो काही ब्लू झोन आहे, रेजिस्टन्स झोन आहे तो ह्या ठिकाणी तोडण्याचा प्रयत्न करतोय. सो ह्या ठिकाणी मित्रांनो जे टार्गेट्स दिले गेलेले आहेत ते दिले गेलेले आहेत ह्या ठिकाणी साधारणतः 170 रुपयांचे टार्गेट्स ह्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. ऑलरेडी मित्रांनो 170 रुपयांचं जे काही टार्गेट आहे ते ह्याने टच केलेलं आहे, बट येत्या काही दिवसांमध्ये मित्रांनो हा स्टॉक आणखीन चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. सो मित्रांनो हे जे काही ह्याचं हाय होतं, लाईफ टाईम हाय साधारणतः 176 रुपये 85 पैसे, ते ब्रेक केल्यानंतर हा स्टॉक आणखीन चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करू शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. सो मित्रांनो ही कोणतीही बाईंग रेकमेंडेशन आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणती इन्व्हेस्टमेंट करण्याआधी, कोणती गुंतवणूक करण्याआधी आपल्या फायनान्शियल सल्लागाराचा ह्या ठिकाणी सल्ला नक्की घ्या. तर मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.